आली मुलगी म्हणून जन्मास काय मोठा श्राप झाला, उमलत होती कळी तितक्यात तिचा घात झाला. थरकाप होतो घटनांनी आता हैवानियत अरे इतकी ओतू जात आहे, तळ गाठला रे क्रूरतेचा ही काय माणसाची जात आहे. रोज नवीन घटना रोज नव्यानं मान खाली घालत आहेत, होत नाही कुणाकडून घेऊन मेणबत्त्या सारखं न्यायाची वाट पाहत आहेत. अन न्यायाची मागावी लागते भीक आता माहीत नाही व्यवस्थेनं डोळ्यांवर कुठली अशी पट्टी बांधली आहे. उचला पाऊल भराचे रे चिमुकलीची कैक स्वप्नांची रक्त सांडली आहेत. फुटतो आवाज नंतर या घटनांच्या, तो आक्रोश तो हंबरडा अजून किती दिवस फुटणार आहे. स्वातंत्र्य तिचं, जगणं तिचं, तिचं उडणं आहे बांधील, नराधम वाऱ्यावर अजून किती दिवस सुटणार आहे. कुठं असेल जीव त्या जीवांचा अत्याचार सोसताना आपण ऐकावं तरी मनाला चीर पडून जाते. होत नाही शांत आक्रोश एक, तेवढ्यात घटना नवीन घडून जाते. करा कठोर कायदे भर चौकात छाटण्याचे, शिक्षा फाशीची नव्हे चौरंगाची करा. पुन्हा होऊ नये हिंमत नजरसुद्धा उठू नये, तो कायदा ती परतफेड इतकी ढंगाची करा. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर सर्वप्रथम ही कविता तर माझी नाही आहे, ही मला इंस्टाग्रामवरून मिळाली. आपण रील वगैरे स्क्रोल करत असतो ना, त्यात मिळाली. मी म्हटलं ही कविता मी तुमच्यापर्यंत ऐकवावी माझ्या शब्दांनी, कारण की मला ऐकवावीशी वाटली ही कविता. कारण की तुम्हाला माहीतच आहे आता महाराष्ट्रात काय चाललं आहे, कोणती बातमी चालली आहे, कोणाला माहीत नाही असं होऊ शकत नाही, सगळ्यांना माहीत आहे. त्या चिमुकलीसाठी ही कविता मला तुमच्यापर्यंत पोचावी लागली, पोचावी वाटली म्हणून मी ही कविता तुम्हाला ऐकवली. तर खरंच ज्या दिवशी मी ही घटना ऐकली ना, त्या दिवशी खरंच अंगावर इतके शहारे आणि डोळ्यात इतकं पाणी होतं ना खरंच. कारण की मलासुद्धा एक मुलगी आहे, तिच्याच वयाची आहे, समजा जेमतेम तिच्याच वयाची आहे, लहान कमी जास्त तिच्याच वयाची आहे. आणि मी सुद्धा एक मुलगी आहे कोणाची तरी. आणि मीच नाही तर या जगात किती सारे मुली आहेत, स्त्रिया आहेत, ते आता सेफ नाही आहेत. कारण की हा समाज इतका कठोर होत चालला ना, त्याच्यामुळे असं वाटते की आपला एक आवाज आपण त्या मुलीसाठी हेल्प ठरू शकते, मदतीचा ठरू शकते. म्हणून ज्याने ज्यांनी हा व्हिडिओ बघत असतील प्लीज त्यांनी त्यांनी हा व्हिडिओ शेअर करा. नाही मला व्ह्यूजसाठी किंवा सबस्क्राईबसाठी किंवा लाईकसाठी हा व्हिडिओ मी बनवत नाही आहे.
प्लीज यावर कुणीही वाईट कमेंट करू नका. फक्त हा माझा एक आवाज त्या मुलीसाठी आहे असं समजा आणि माझ्यासोबत तुम्हीही जोडा. जे माझे सबस्क्रायबर्स ताई आहेत किंवा दादा आहेत, प्लीज त्यांनी कॉमेंट सेक्शनमध्ये we want justice असं मॅसेज करा, कारण की हा तुमचा प्रत्येक मॅसेज, माझा हा आवाज सरकारपर्यंत गेला पाहिजे आणि त्या मुलीला जस्टिस मिळालं पाहिजे. तिला जस्टिस मिळालं म्हणजे लवकरात लवकर तिला त्या ज्या गुन्हेगाराला शिक्षा झाली पाहिजे. खूप कठोर शिक्षा, शिक्षा नव्हे तर खूप कठोर शिक्षा झाली पाहिजे. कारण की असे घटना ऐकल्यानंतरच असं अंगावर शहारा येतो ना, कारण की मी एका मुलीची आहे, आई आहे, तर मला हे रिलेट करतं. तर यावर काय बोलू ना, खरं शब्दच सुचत नाही आहे बोलताना. फक्त मनात थोडंसं दडपण आलं आहे की मला पण मुलगी आहे, तिला एकटी कसं सोडायचं, समोर जाऊन शिक्षण पाणी करायचं आहे, बाहेर सोडावं लागतं. तर या अशा घटनांमुळे खरंच आता भीती वाटायला लागली. आता हे सगळं थांबवू शकतो फक्त सरकार. आणि घटना तर घडून जाते, पण त्या कैद्याला आहे ना, म्हणजे जो गुन्हेगार आहे त्या गुन्हेगाराला एक शिक्षा द्यायला त्याला 2-2 3-3 वर्ष लागतात. पण असं का? जसं तो तुरंत गुन्हा करून मोकळा होतो तसं त्याला शिक्षा करून मोकळं का नाही होत आपण? हेच मला सरकारला फक्त प्रश्न विचारायचा आहे असं, की असं का होतं? त्यालासुद्धा पटकन शिक्षा करा. जसं आमचं लेकरू म्हणजे जे कोणी असेल, जे आपलं गेले, आपल्या आता हयात नाही आहे ती मुलगी, XYZ कुणीही असो, आजपर्यंत अशी किती घटना झाल्या आहेत, ते नाही आहेत आता हयात, पण त्यांच्या जे गुन्हा केले त्यांच्यावर, त्यांनी 2-2 3-3 वर्ष जगतात चांगले मोकळे आणि त्यांना शिक्षा व्हायला 2-2 3-3 वर्ष लागतं. पण असं का? तर याच्यासाठी छोटासा हा व्हिडिओ मला असं बोलावंसं वाटलं म्हणून मी बोलती आहे, कारण की मला राहवत नव्हतं. मी काल व्हिडिओ पोस्ट केला नाही, कारण की इच्छाही होत नव्हती हे सगळं ऐकल्यानंतर. कारण की आपल्या या जगात म्हणा, महाराष्ट्रात, देशात मुली खरंच सेफ नाही आहेत. आणि हे आपल्या इंडियात तर हे अशा ज्या घटना आहेत ना आजकाल जास्तच होत चालले आहे. तर स्वामी महाराजांना खरंच एक विनंती आहे की आपल्या सगळ्या मुलींचं, आपल्या स्त्रियांचं, ज्यांना मुली आहेत त्यांना, म्हणजे आपल्या स्त्रियांचं, सगळ्या लेडीज लोकांची रक्षा करा स्वामी महाराज. खरंच जेव्हा जेव्हा मी हे घटना ऐकते, इवन नाहीही ऐकत ना, पहिले मी स्वामींकडे हेच मागते की स्वामी सगळ्या स्त्रियांना तुम्ही म्हणजे सुरक्षा करा, त्यांची सुरक्षा करा, तुम्ही त्यांना जपा. म्हणजे हे सगळं घटना होऊ देऊ नका. आता ही घटना ऐकली ना, खरंच पुन्हा त्याच्यानंतर 2 दिवसांनी पुन्हा एक घटना ऐकली वर्धेत. वर्धेतसुद्धा एका मुलीबाबत हेच घडलं आहे. कोणापर्यंत पोहोचली ही न्यूज, कोणापर्यंत नाही पोहोचली मला नाही माहिती, पण वर्धेतसुद्धा ही न्यूज घडली आहे. तर आता मी या कवितेतसुद्धा याचा उल्लेख केला आहे. ही कविता माझी नाही आहे, ज्या ताईंनी लिहिली आहे तर ते बरोबरच लिहिलं आहे. एक घटना घडते, त्याचं काय म्हणतं आक्रोश शांत होत नाही, पुन्हा नवीन घटना घडते, ते तसं झालं आहे. एक्झॅक्टली तसं झालंच आहे. ही घटना अजून शांत नाही झाली, वर्धेत एक घटना अशी झाली आहे. तुम्ही ऐकलेच असाल न्यूज किंवा कोणी नाही ऐकले तर माहीत नाही, तुम्ही नक्की बघा. तर हे सगळं खरंच थांबलं पाहिजे. सरकारला खूप खूप विनंती आहे माझ्याकडून आणि माझ्याकडून तुम्हीसुद्धा प्लीज व्हिडिओमध्ये कॉमेंट करा प्लीज सरकारला, जेणेकरून हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे त्यांच्यापर्यंत. कारण की जी मुलगी होती ना तितकी इतकी छोटी होती ना खरंच, म्हणजे तिचा तो निरागस चेहरा बघितला ना डोळ्यासमोर येतो आत्ताही. तर असं घडू नये कोणासोबतही, कुणासोबतच घडू नये. फक्त स्वामीचरणी हीच प्रार्थना करते. आपल्या सगळ्या स्त्रियांना, सगळ्या बायकांना सुखी ठेवा, त्यांना सुरक्षित ठेवा, ही स्वामीचरणी प्रार्थना करते. आणि सगळ्या स्त्रियांनासुद्धा माझ्याकडून हीच विनंती आहे की सेल्फ डिफेन्स बना. आपल्या मुलींना आहे ना बॅड टच गुड टच शिकवा. त्यांना हे बॅड टच गुड टच शिकवणे आपल्याला खूप गरजेचं आहे या आत्ताच्या स्थितीमध्ये तरी. नाहीतर आपले जे समाजात असे काही बुरसटलेले विचारांचे जे व्यक्ती आहेत ना, त्यांच्यापासून सुरक्षा मिळवण्यासाठी आपण आपल्या मुलीला सेल्फ डिफेन्स बनवा आणि तुम्हीही बना, असं त्यांना करा. तर हे असं छोटंसं माझं व्हिडिओ होतं, कारण की या टॉपिकवर मला थोडंफार बोलायचं होतं, कारण की न बोलता मला राहवत नव्हतं. मी त्या दिवशी माझ्या अहोंसोबतसुद्धा डिस्कस केले, असं का बरं करत असेल नराधम लोकं खरंच. आणि ही माझी मम्मी, ही घटना ऐकल्यानंतर माझ्या मम्मीचासुद्धा कॉल आला होता की प्लीज, माझी मम्मी तुम्हाला माहीत आहे अद्दूला माई माई म्हणतो आम्ही सगळे, तर प्लीज माईला कुठे देऊ नको, कुठे तिला एकटी सोडू नको. मग मी चिंतेपोटीच म्हणत होती, कारण की आजकाल कोणाचंही काही सांगता येत नाही. तसं मी अदूला कुठे एकटी सोडत नाही, कोणाकडे जात नाही, फक्त तिचे पप्पा घेऊन जातात, अदरवाईज ती माझ्याकडेच असते. आणि बाहेर घेऊन जायचं असलं तर मीच, नाही तर तिचे पप्पा घेऊन जातात. बाकीच्या व्यक्तींकडे तर मी तिला देत नाही. आणि हो, जे माझे सबस्क्रायबर्स ताई आहेत त्यांना कोणाला तरी मुली असतील तर प्लीज तुम्हीही काळजी घ्या, कारण की आजकाल कोणाचं काही सांगता येत नाही. तर ही थोडी अवेअरनेस तुम्ही बाळगा, कारण की आपल्या मुलीसाठी ते चांगलं आहे. तर कारण की समाजच एवढा बुरसटलेला विचारांचा झाला आहे, तर हे आपल्याला करणं गरजेचं आहे. समाज जर सुधरत नसेल तर आपल्यालाच थोडी अवेअरनेस घ्यावी लागते. अदरवाईज समाजाचा काय म्हणतो खरा वाटा असला पाहिजे की आपली मुलींची, आपल्या बायकांची, स्त्रियांची काळजी घ्यावी, पण ते आजकाल तसं होत नाही आहे. तर असो, तुम्ही याबाबत काळजी घ्या सगळ्यांनी आणि त्या मुलीला पटकन, त्या चिमुकलीला लवकरात लवकर तिला जस्टिस मिळो म्हणजे झालं. तर ही स्वामीचरणी प्रार्थना करते. तर तुम्हाला फक्त कॉमेंटखाली लिहायचं आहे we want justice, तुम्हाला जर हे पटत असेल तर, अदरवाईज your choice. तर चला, हा व्हिडिओ मी इथेच संपवते. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.